ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बुलेटवर हात ठेवून उभे असलेल्या ज्येष्ठ नागरिकाला चारचाकी वाहनाने धडक देऊन खाली पाडले. श्वास घेण्यास त्रास होऊन ज्येष्ठाचा मृत्यू झाला. या प्रकरणी तिघांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवारी रात्री रविवार पेठेतील कुचन प्रशाले शेजारी घडली. गोविंद जाधव, वय 58, राहणार रविवार पेठ, कुचन प्रशाले शेजारी, सोलापूर असे खून झालेल्याचे नाव आहे. याबाबत सुशीला गोविंद जाधव, वय 52 या महिलेच्या फिर्यादीवरून तुळजाराम शंकर जाधव, राहणार कल्पनानगर, अक्कलकोट रोड, सोलापूर, दीपक शंकर जाधव, राहणार रविवार पेठ, सोलापूर, बालाजी शंकर जाधव, राहणार रविवार पेठ, सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित तिन्ही आरोपी हे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास सुशीला जाधव यांच्या घरासमोर त्यांचे पती गोविंद व मुलगा किरण असे थांबलेले होते. त्यावेळी बालाजी जाधव याने तिथे येऊन गोविंद व किरण यास व्यवहाराचे पैसे देण्यास मी कधी तंगवतो असे म्हणून त्यांना शिवीगाळ करून तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली व मारहाण केली. या मारहाणीत गोविंद यांच्या अंगावरील शर्ट व बनियन फाटले. तेव्हा शेजारी राहणारे सुशीला यांचे दीर रमेश किसन जाधव व त्यांचा मुलगा सागर हे भांडण सोडविण्यासाठी गेले असता त्यांनाही बालाजी जाधव याने शिवीगाळ करून मारहाण केली. त्यानंतर बालाजी याने त्यांचा मोठा भाऊ तुळजाराम यास बोलावून घेतले. तेव्हा सुशीला जाधव यांच्या गल्लीतील शंकर जाधव यांनी उद्या सकाळी बसून बोलू, आता घरी जावा असे सांगितले. त्यामुळे गोविंद जाधव व त्यांचा मुलगा किरण हे घरासमोर थांबले होते. गोविंद जाधव हे घरासमोर बुलेटवर हात ठेवून उभे होते. त्यावेळी तुळजाराम व दीपक हे दोघे गोविंद यांना ठार मारण्याच्या उद्देशाने पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी वेगाने चालवत येऊन बुलेटला जोरदार धडक दिली. त्यावेळी बुलेटसह गोविंद हे खाली पडले. तेव्हा तुळजाराम, दीपक व बालाजी यांनी गोविंद यांना शिवीगाळ केली. खाली पडल्याने गोविंद यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला व त्यांच्या छातीत दुखू लागल्याने त्यांना उपचारासाठी मार्कंडे रुग्णालयात दाखल करण्यात आले असता गोविंद यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यामुळे याबाबत जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक बांबिष्टे पुढील तपास करीत आहेत.